महसूल विभागातील प्रलंबित प्रकरणं गतीनं निकाली काढा, नागरिकांना जलद न्याय द्या, अशा स्पष्ट संदेश महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांनी कोल्हापूर जिल्हा प्रशासनाला दिलाय. जिल्हाधिकारी कार्यालयात घेतलेल्या आढावा बैठकीत त्यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना तातडीनं काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. महसूल विभागातील प्रलंबित प्रकरणांचा निपटारा गतीनं करून नागरिकांना जलद न्याय मिळवून द्या, अशा सूचना महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांनी दिल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात त्यांच्या अध्यक्षतेखाली महसूल विभागाची आढावा बैठक पार पडली. बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख शिवाजी भोसले, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार उपस्थित होते. बैठकीपूर्वी खारगे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध शाखांना भेट दिली आहे. यावेळी ते म्हणाले की महसूल विभाग हा शासनाचा महत्त्वाचा विभाग असून नागरिकांची प्रकरणं वेळेत मार्गी लावणं ही प्राथमिक जबाबदारी आहे. तालुका स्तरावरील प्रलंबित कामं पूर्ण करण्यासाठी अधिकारी केवळ कार्यालयात बसून न राहता क्षेत्रीय भेटी घ्याव्यात, प्रकरणांचा निपटारा विहित मुदतीत करावा, जेणेकरून नागरिकांना सतत पाठपुरावा करावा लागू नये. बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ई फेरफार, महसूल लोक अदालतीचं नियोजन, अतिक्रमणमुक्त पाणंद रस्त्यांची कामं, ग्रीस टॅग योजना, अनुकंपा भरती तसंच विविध विकास प्रस्तावांची माहिती दिली आहे. यामध्ये पन्हाळगड संवर्धन निधी, IT पार्कसाठी शेंडा पार्क इथली जागा, उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचची जागा, विकासवाडीतील क्रिकेट स्टेडियम, तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांसाठी लॅपटॉप पुरवठ्याचा समावेश होता.